नाही, पण सर, जे मंडल कमिशनलाच कुठेतरी आव्हान द्यायचा प्रयत्न केला जातोय.
मुख्यमंत्र्यांनी सगळ्या प्रश्नाचं.
मंडळ द्या ना त्यांनी, त्यांनी द्यायलाच पाहिजे आव्हान. काय, कारण त्याच्या त्यांच्या एवढा ज्ञानी जो आहे ह्या हिंदुस्थानात दुसरं कोणी आहे का? आणि ताकद पण खूप आहे ना. तीन कोटी लोक मराठा ते मुंबईत आणणार होते, ते बघितलं सगळ्यांनी, तीन कोटी किती आहे तिकडे त्या वाशीला सुद्धा. म्हणजे ज्याला लाख म्हणजे समजत नाही आणि कोटी म्हणजे समजत नाही, अशी माणसं जे आहे मंडल आयोगाला देशामध्ये विरोध करणार आहे, त्यांनी ते अवश्य करावं. त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करावी आणि मंडल आयोगाला जो आहे हा संपवण्याचं काम त्यांनी करून दाखव, त्याची हिंमत असेल तर. माझं चॅलेंज, आव्हान आहे त्यांना.
भुजबळ सर, तुम्ही ओबीसीच्या प्रश्नावरती आक्रमक होताना दिसताय, न्यायालयीन लढाई सुरू आहे, मात्र दुसरीकडे मुख्यमंत्री सुद्धा
महत्वाचं, तुम्ही बॅकडोर तुम्ही बॅकडोर एंट्रीचा आता विषय काढला.
ते मला मुख्यमंत्री जे आहे ते मुख्यमंत्र्यांना विचारा.
मराठा प्रश्नावर.
मी माझे प्रश्न माझा मी Chhagan Bhujbal म्हणून बोलतो आहे. हां.